नमस्कार, News Lokshahi भारतमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी पत्रकार विष्णू पोले आणि आज आपण आपल्या प्रेक्षकांसाठी एक सिरीज घेऊन आलोय. त्या सिरीजचं नाव आहे कायद्याचं बोलू. आज आपण आपल्या प्रेक्षकांसाठी म्हणजे कायद्याच्या ज्ञानामध्ये त्यांच्या इथं भर पडावा यासाठी आपण काही मुद्दे वगैरे घेऊन आलोय आणि आजचा आपला मुद्दा आहे पोलीस अत्याचार आणि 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 या विषयावरती बोलण्यासाठी आपल्या बरोबर आहेत आफ्रिद सय्यद सर, जे अतिरिक्त सत्र न्यायालय अहमदपूर ते कार्यरत आहेत. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे.
नमस्ते, नमस्ते.
सर, एकंदरीत माझा असा पहिला प्रश्न आहे, एक पोलीस अत्याचार म्हणजे म्हणजे नेमका काय?
सगळ्यात अगोदर सर्व जनतेला माझा सप्रेम नमस्कार आणि माननीय पत्रकार महोदय साहेबांचा मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी हे महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण विषय घेऊन माझ्यासोबत आज चर्चा करत आहेत. पोलीस अत्याचार म्हणजे नेमकं सर, पोलीस अत्याचार म्हणजे नेमकं एकच आहे की पोलीस हे त्यांचा अधिकारांचा गैरवापर करतात आणि गैरवापर करणे म्हणजेच एखाद्या व्यक्तीवर मानसिक, शारीरिक किंवा त्यांना त्रास देणे ह्या हेतूने त्यांच्यावर गुन्हे नोंद करतात, खोटे गुन्हे नोंद करतात. जो खरंच एखादा व्यक्ती काही गुन्हा केलेला नसेल त्याला गुन्हे उघडकीस आणण्यासाठी बळजबरीने त्यांच्यावर गुन्हे नोंद करतात, त्यांच्यावर कारवाई करतात आणि त्यांना जे वागणूक देतात सर्वसामान्य जनतेला. आज तर आजच्या काळात एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीला जर पोलीस स्टेशनमध्ये जायचं असेल तर तो घाबरतो, कारण की त्यांना माहिती आहे की पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर आपली हरासमेंट आहे. आणि जेवढा आम्हाला प्रॅक्टिकली माहिती आहे, लोक येतात आमच्याजवळ, वकील साहेब माझ्यासोबत अशी अशी घटना घडलेली आहे, त्या घटनानिमित्त मला तक्रार द्यायची आहे. आम्ही म्हणतो त्यांना तुमची जे काही तुमच्यासोबत घटना घडलेली आहे सदरची तक्रार तुम्ही सदरच्या पोलीस स्टेशन येथे जाऊन द्या.
बरं सर, ह्या अत्याचारांनी पीडित वगैरे असलेल्या लोकांसाठी काय कायदा आहे? म्हणजे कायद्यामध्ये काय तरतूद आहे?
सर, त्यांच्यासाठी कायद्यात तरतूद दिलेली आहे. एकतर आपलं भारतीय संविधानाचे अनुच्छेद 21 जे आहे, जीवन आणि स्वातंत्र्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला. आर्टिकल 14 साठी every citizen is equal for law. तर त्यांनी त्या अधिकाराचा वापर करावा. आणि त्याच्यासोबत IPC आणि CRPC, जे की आपण क्रिमिनल प्रोसिजर कोड आणि IPC Indian penal code, जे आता कायदे बदललेले आहेत, जसं की आता BNS आलेलं आहे, BNSS आलेलं आहे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. त्याच्यामध्ये तुम्ही IPC मध्ये 330 आणि 331 खाली एखादे पोलीस ऑफिसर जर बळजबरीने गुन्हे उघडकीस आणण्यासाठी तुमच्याकडून कन्फेशन घेतात, कन्फेशन म्हणजे कबुली घेतात, तर तुम्ही त्यांच्या विरोधात कारवाई करू शकता. कुठलाही अधिकारी, त्याच्यात तरतूद दिलेली आहे त्या कायद्याअंतर्गत. तर तुम्ही त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पण लेखीमध्ये तक्रार देऊ शकता.
आणि सर, एकंदरीत जो रक्षक आहे तोच इथं भक्षक बनतो. तर मग तर पोलीस वगैरे असं का वागतात, कशामुळे वागतात असं?
सर, त्याचा मुळात सगळ्यात मोठा कारण म्हणजे सिस्टम भ्रष्टाचार. सिस्टम भ्रष्टाचार हे जे आहे हे मुळात सगळ्यात मोठं कारण आहे. कारण एखाद्या गुन्ह्यात जर बेकायदेशीररित्या कुणाला अटक, इलिगल डिटेन ज्याला आपण म्हणता, अटक केलेली असेल तर सदरच्या पोलीस स्टेशनचे जे पोलीस अधिकारी आहेत तर समोरची पार्टी त्यांना काही पैसे देते, सदरच्या व्यक्तीवर कारवाई करा, गुन्हे नोंद करा, ते भ्रष्टाचार. आणि टोटली त्या भ्रष्टाचाराच्या आत हे गुन्हे जे खोटे गुन्हे नोंद करतात तर हे मुळात ते भ्रष्टाचाराच्या कारणामुळे करतात. आणि दुसरं जे आहे मग एकतर झपाट्याने गुन्हे उघडकीस करण्यासाठी, म्हणजे एखादा गुन्हा घडलेला आहे, प्रेशर आहे, पॉलिटिकल प्रेशर असू शकते, तुमचा राजकीय दबाव जेव्हा पडतो किंवा सार्वजनिक दबाव पडतो, पोलिसांना त्यांचे हात मोकळे करायचे असतात. त्यासाठी ते काय करतात, झपाट्याने गुन्हे उघडकीस करण्यासाठी एखाद्या आरोपीवर काहीतरी गुन्हा नोंद करतात आणि ते त्यांच्यावर FIR करून ते मग प्रोसिडिंग करतात पुढची.
अच्छा, मग त्याला असं जसं की रिमांडमध्ये घेतलं जातं, हे केलं जातं, तर मग ते अधिकार पोलिसांना
हो. नाही, पोलीस फक्त अंडर 24 आवर्सच्या, जेव्हा ते पोलीस एखाद्या आरोपीला अटक करतात तर त्याच्या अंडर 24 आवर्समध्ये 24 तासाच्या आत त्यांना न्यायालयात, सदरच्या न्यायालयात हजर करावं लागतं आरोपीला. आणि न्यायालयात आणल्यानंतर मग न्यायालय त्यांना सगळ्यात पहिला प्रश्न करणार आहे, पहिला प्रश्न एकच करणार आहे की बाबा सदरच्या पोलिसाविरोधात तुम्हाला काही तक्रार आहे का?
अच्छा.
मग जर खरोखर त्या पोलिसांनी जर त्या आरोपीला मारलेले असेल, त्याच्यावर काही प्रेशर टाकले असेल, त्याला शिवीगाळ केले असेल, मारले असेल, तर तो त्यांच्या विरोधात तक्रार नोंदवू शकतो.
अच्छा. आणि सर, मग अत्याचारांनी पीडित असलेल्या व्यक्तीला मानवाधिकाराच्या कायद्यातून काय म्हणजे तरतुदी आहेत आणि ते काय करू शकतात?
हो, ह्याच्यामध्ये जर खरोखरच एखाद्या व्यक्तीवर जर अन्याय झालेला असेल तर तो त्याची तक्रार मानव अधिकार अधिनियम जे 1993 जे कमिशन आहे त्याच्या जसं आता स्टेट ह्युमन राईट्स कमिशन आहे, नॅशनल ह्युमन राईट कमिशन आहे, तिथं तुम्ही लेखीमध्ये तक्रार नोंदवू शकता. त्याच्यानंतर तुम्ही वरिष्ठ जे पोलीसकर्मी आहेत किंवा कुठलाही अधिकारी असू द्या, त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी असतात त्यांच्याजवळ तुम्ही लेखीमध्ये तक्रार तुम्ही त्यांच्या विरोधात देऊ शकता की बाबा माझ्यासोबत अशी अशी घटना घडलेली आहे, मला सदरच्या पोलीस स्टेशनमध्ये माझी हरासमेंट केलेली आहे, मला मारहाण केलेली आहे, खोट्या गुन्ह्यात मला गोवलेलं आहे. तर तुम्ही तशी तक्रार तुम्ही SP, DGP, IG यांच्याकडे तुम्ही नोंदवू शकता.
बरं, मग नागरिक म्हणून नागरिकांनी म्हणजे कायद्याबद्दलच असलेलं त्यांचं म्हणजे अज्ञान ह्या गोष्टीच या ही सिस्टीम अशी वागते त्याला कारणीभूत आहे का?
कायदा आहे ना जागरूक लोकांसाठी, तुम्हाला सांगतो.
जर खरोखरच एक जास्तच त्यांच्यावर अन्याय झालेला असेल तर तो न्यायालयात पण दाद मागू शकतो. जसं की आता आर्टिकल 226 जे 226 जे संविधानाची जे कलम आहे त्याच्या अंतर्गत तुम्ही हायकोर्टात तुम्ही दावा दाखल करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही जे रिट पिटिशन जे म्हणतात ते, जर तुमच्यावर अन्याय झालेला आहे तुम्ही तिथं दाद मागू शकता हायकोर्टात. तिथं तुम्हाला 100% माहिती भेटेल, तिथं तुम्हाला न्याय भेटेल, त्याबद्दल दुमत नाही.
आणि सर, आपला आता वगैरे शेवटचा प्रश्न हा आहे की हे अत्याचार वगैरे थांबवण्यासाठी नागरिक म्हणून आपण काय भूमिका घेतली पाहिजे?
सर, नागरिक म्हणून सर्वात अगोदर आपल्याला कायदेविषयक आपल्याला माहिती पाहिजे. तुमचे अधिकार तुम्हाला जर माहिती असले तर तुम्ही कुणाच्याही दबावाखाली येत नाही, कुणालाही घाबरत नाही. कारण की पोलीस हे आहे ना आपले नोकर आहेत आणि सर्वसामान्य माणसासाठी जर आपल्याला न्याय पाहिजे, आपल्यासोबत काही घटना घडली तर आपण पोलीस स्टेशन येथे दाद मागू शकता. तर त्यासाठी तुम्ही तुमचे अधिकार जेव्हा तुम्हाला माहीत असतात, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कुठल्याही अधिकाऱ्याला, वरिष्ठ अधिकाऱ्याला घाबरत नाही, तुम्ही जर सत्य असाल तर. तर त्यासाठी तुम्हाला कायद्याची माहिती असणे आवश्यक आहे. तुम्ही सोशल मीडियाचा उपयोग करू शकता. तुम्ही NGO जे असते त्यांच्याशी संपर्क साधा, तुम्ही लोकल मीडियाला संपर्क साधा की बाबा माझ्यासोबत अशी अशी घटना घडलेली आहे. तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटा त्यांच्या. हे सगळी गोष्टी तुम्ही करू शकता त्याच्यात.
धन्यवाद आफ्रिद सर, आपण आज अतिशय छान माहिती दिली, त्याच्याबद्दल आपले आपले खूप खूप आभार. ॲडव्होकेट आफ्रिद सर, आपण दिलेल्या या माहितीबद्दल आणि माझं आमच्या प्रेक्षकांना पण आव्हान असणार आहे की आजच्या या भागातील सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली ही जरूर आम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये वगैरे कळवा. आणि म्हणजे कायद्याचं बोलू ही जी आम्ही आपल्यासाठी वगैरे सिरीज वगैरे घेऊन आलोय, तर कुठल्या विषयावरती आम्ही आता या पुढचे भाग वगैरे बनवावेत आणि आपले सजेशन पण महत्वाचे आहे, तर ते पण आपण आमच्या कमेंट बॉक्समध्ये वगैरे कळवा. धन्यवाद.